ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवाच्या गावातील बेकायदेशीर गावठी दारू बंद करण्याची दत्त भक्तांची मागणी. शिरोळ पोलीस व उत्पादन शुल्क खात्याचे अभय. देवाचे गाव असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील शिरोळ पोलीस व उत्पादन शुल्क खात्याच्या आशीर्वादाने बेकायदेशीर हातभट्टी गावठी दारू विक्री खुलेआम सुरू असल्याने दत्तभक्तांमधून शिरोळ पोलीस व उत्पादन शुल्क खात्याच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री दत्त दर्शनाकरिता महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी भागातून हजारो दत्तभक्त या ठिकाणी येत असतात. विश्रांतीसाठी काही काळ श्री दत्त महाराजांच्या पंढरीत विसावा घेण्यासाठी थांबतात. मात्र या ठिकाणी गावच्या मध्यवर्ती भागात बेकायदेशीर हातभट्टी दारू विक्री सुरू असल्याने मद्यपान करण्यासाठी मद्यपी येत असल्याने याचा नाहक त्रास महिला आणि तरुणांना होत आहे. एकंदरीत उत्पादन शुल्क खात्याने व शिरोळ पोलिसांनी या ठिकाणी सुरू असणाऱ्या बेकायदेशीर हातभट्टी दारू विक्रीवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा येथील नागरिक महामार्ग बंद करण्याच्या पावित्र्यात असल्याची माहिती मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.